रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्षनगर, पिंगुळी. संपर्क 9405952618.
आंबोली घाटातून जाणारा संकेश्वर-बांदा हा राष्ट्रीय महामार्ग आंबोली ते सावंतवाडी व तेथून इन्सुली ते बांदा हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या महामार्गाचं काम आता वेगानं होणार आहे. यासाठी 42 कोटींची निविदा काढण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा महामार्ग दुपदरी असून सिमेंटचा असणार आहे. तसेच तो सावंतवाडी शहरातून बांद्याकडे जाणार आहे. याबाबत बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून दुजोरा देण्यात आला आहे. अधिकृत माहितीसाठी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता अद्यापपर्यंत महामार्ग हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण झाली नाही, त्यामुळे अधिकृत माहिती देऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. केंद्राकडून जाहीर करण्यात आलेला संकेश्वर-बांदा हा महामार्ग सावंतवाडी शहरातून जाणार की दाणोली बावळाट येथून जाणार हा गेले अनेक दिवस प्रश्न होता, परंतु या प्रश्नाला आता पूर्णविराम मिळणार आहे. हा महामार्ग संकेश्वर, गडहिंग्लज, आजरा, आंबोली, माडखोल ते सावंतवाडी, गवळी तिठा आणि तेथून इन्सुली ते बांदा असा जाणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.